नमस्कार नमस्कार, once again very very good afternoon Kolhapur. Radio City 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी तुम्ही ट्यून्ड आहात आणि टेली डेज विमेन्स डे असं मी म्हणते, पण मीच नाही तर सचिन आशा सुभाष हे सुद्धा म्हणतायत, ज्यांची ओळख पॅडमॅन सचिन अशी आहे. येस, तो रेड कार्पेटवरून आज आपल्यासोबत Sachin Asha Subhash.
Red carpet. Red carpet.
नमस्ते.
नमस्कार.
सर, सगळ्यात आधी तुमच्याबद्दल आणि या संस्थेबद्दल सांगाल.
मी मूळचा करमाळा, सोलापूर येथील आहे. 2016 पासून मासिक पाळी आणि महिला आरोग्य या विषयावर Samajbandh या संस्थेच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्यावेळेस मी LLB second इयरला होतो आणि समाजात जे काही आपण स्टुडंट असताना करू शकतो ते केलं पाहिजे या भावनेतनं मग माणुसकीची भिंत ही जी संकल्पना आहे त्याची सुरुवात समाजबंधने महाराष्ट्रात पहिल्यांदा केली आणि नंतर मग ट्रायल अँड एररवर त्याचा जो प्रवास आहे तो संस्थेपर्यंत झाला आणि आता मासिक पाळी आणि महिला आरोग्य या एकाच विषयावर आम्ही महाराष्ट्रात 21 जिल्ह्यांमध्ये काम करतो.
जेव्हा तुम्ही हा विषय हाताळायचं ठरवलं होतं तेव्हाची सिच्युएशन, म्हणजे तुम्हाला त्या विषयाबद्दल काम करत असताना आलेले प्रॉब्लेम्स किंवा कोणी सुरुवातीलाच त्याच्यावर काही शेरे असं काही झालं होतं?
हो, म्हणजे सुरुवातीला पुरुष कोणी यावर काम करतोय हेच मुळात पचायला सर्वांनाच अवघड गेलं.
हं, हं.
म्हणजे फॅमिलीपासून ते समाजापर्यंत आणि समाजातील एकूणच जो गट आहे ज्यांच्यासोबत आपल्याला काम करायचंय त्यांना पण.
हं, हं.
पण नंतर जेव्हा मी त्यांना सांगायचं की माझ्या आईचंही फार कमी वयात गर्भाशयाची पिशवी काढण्याचं ऑपरेशन करावं लागलं आणि त्याचं कारण हे मासिक पाळीचं व्यवस्थापन नीट न करणं, त्याच्याविषयी नीट स्वच्छता न राखणं किंवा काळजी काय घ्यायची हे माहीतच नसणं हे आहे आणि हे तुमच्यासोबत होऊ नये यासाठी मला हे काम करायचंय.
हं, हं. हं, हं, हं.
तेव्हा मग महिला मुली ऐकायला लागायच्या किंवा जे आयोजक आहेत कार्यक्रमाचे ज्यांची परवानगी घ्यायला लागायची तर त्यांना ते पटायचं आणि त्यानंतर मग कार्यक्रम व्हायचा.
हं, हं.
अशी सुरुवातीची काही आव्हानं होती.
घरातलं पहिलं आव्हान काय होतं?
घरातलं आव्हान असं म्हणता येणार नाही, कारण त्याच्या आधीही मी बऱ्याच वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमात सहभागी असायचो आणि आईला उलट बरं वाटलं.
हं, हं.
म्हणजे सुरुवातच समाजबंधची झाल्यानंतर काही नातलगांच्या अशा प्रतिक्रिया आल्या की काय चिंध्या गोळा करत फिरता तुम्ही, म्हणजे जुने कपडे आम्ही गोळा करायचो आणि ते वाड्या वस्त्यांवर वाटायचो.
हं.
पण जेव्हा आम्ही ह्या जुन्या कपड्यांपासून कापडी सॅनिटरी पॅड तयार करायला लागलो आणि त्याला आशा पॅड असं माझ्या आईचंच नाव दिलं, कारण त्याच्या मागची प्रेरणा ती होती आणि ज्या महिला आजही कापड वापरतात अशा महिलांसाठी एक रे ऑफ होप म्हणून आशा असं त्याला नाव दिलं.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं.
एकूणच आईला फार आनंद झाला की माझ्या वेदना पाहून त्या सहवेदनेतून हे सगळं काम उभं राहतंय आणि त्याचा लाभ अनेक महिलांना होणार आहे.
वाह!
पण काही नातलगांना की सामाजिक कामात आयुष्य कसं घालवणार किंवा कसं चालणार या काळजीतून आणि उपहासातून बऱ्याच टीका टिप्पणी होत राहिली.
हं. हं, हं. पण तरीही तुम्ही तुमचं काम चालू ठेवलं आणि हे काम आपल्याला कळणार आहे, त्यासाठी ऐकत रहा Radio City 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी. पण आता मात्र वेळ झाली आहे पॉडकास्टची, so stay tuned.
Radio City.
ऑफकोर्स गाने जो सिटी चुनती है वही तो रेडियो सिटी पर सुनती है. रग रग में कोल्हापूर सिटी, रेडिओ सिटी 95 FM तुम्ही ऐकत आहात आणि आज आपल्यासोबत महाराष्ट्राचा पॅडमॅन म्हणून ज्यांचा उल्लेख होतो तर सचिन आशा सुभाष आपल्याशी बोलतायत.
Red carpet. Red carpet.
तो स्त्रियांचं आरोग्य आणि मासिक पाळी याबद्दल अवेअरनेस निर्माण करण्याचं त्यांचं कार्य सुरू आहे. तो सचिन, ओव्हरऑल तुम्ही जसं म्हणाला की पॅडमॅन सचिन आशा सुभाष हे जेव्हा बिरुदावली लागली तर तो काळ कधीच आहे बरं?
2017मध्ये जेव्हा मी काम सुरू केलं त्यावेळेसच हे लागलं.
हं, हं.
म्हणजे त्या पॅडमॅन पिक्चर आणखी यायचा होता त्याच्या आधीच हां, आम्ही हा प्रकल्प सुरू केला होता.
ओह!
आणि याची थीम अशी होती की जे मार्केटमध्ये पॅड मिळतात किंवा पॅडमॅन पिक्चरमध्येही आहेत, तर तेही म्हणजे पॅड न वापरण्याचं मुख्य कारणामध्ये त्याविषयी जनजागृती नसणं, ते पॅड परवडत नसणं आणि ते पॅड उपलब्ध नसणं, अशा तीन गोष्टी आहेत.
हं, हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि ह्या तिन्ही गोष्टींवर काम करायचं तर आपल्याला पर्यावरणपूरक आणि स्वतः महिलांच्या आरोग्याशी ज्याच्या काही दुष्परिणाम होणार नाही, प्लास्टिक केमिकल विरहित असं काहीतरी सोल्युशन द्यावं लागेल, हे होतंच.
हं, हं.
पण त्याचबरोबर ह्या तिन्ही गोष्टी ॲड्रेस करता येतील, म्हणजे त्यांना परवडेल, त्यांना कोणाला मागावं लागणार नाही, त्यांना स्वतः बनवता येईल, आणि तिसरं म्हणजे त्याविषयीची जनजागृती असेल, असं आम्ही ते मॉडेल तयार केलं.
हं. हं, हं, हं.
आणि म्हणजे त्याची थीमच अशी आहे की पाळीविषयी जनजागृती करणं, पाळीचं सत्र घेणं, त्याच्यानंतर ह्या जुन्या कपड्यांपासून बनवलेले पॅड त्या महिलांना देणं आणि ते कसं बनवायचं हे प्रशिक्षण त्यांना स्वतःला देणं, जेणेकरून त्यांची संस्थेवरची सुद्धा डिपेंडन्सी संपेल आणि त्या स्वतःचं पॅड स्वतःच्या फ्लोनुसार बनवून वापरू शकतील.
हं, हं. बरोबर.
तर मग ही कन्सेप्टच मुळात युनिक होती आणि त्यामुळे मग बऱ्याच वर्तमानपत्रांनी पॅडमॅन, पुण्याचा पॅडमॅन, महाराष्ट्राचा पॅडमॅन अशा आशयाच्या स्टोरी केल्या.
<chuckles> क्या बात है! आणि ॲक्चुअली ही तुम्ही जसं म्हणालात की कापड गोळा करणं आणि मग ते शिकवणं त्यांना पॅड शिवणं वगैरे, तर ही प्रोसेस, हे काम कसं चालतं बरं?
हां, तर पुण्यामध्ये आम्ही 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 1 मे अशा 3 दिवसांमध्ये जुने कपडे संकलन शिबिर घेतो, ज्यामध्ये साधारणतः 200 ते 400 पोती कपडे जमा होतात.
हं. बरं.
मग त्यातले सॉर्टिंग करून कॉटन, होजियरी आणि जीन्स या 3 कपड्यांचे पासून पॅड बनवले जातात.
हं.
तर ते पॅड बनवण्याचा प्रकल्प पुण्यात घोरपडी गाव इथं आहे, रायगडमध्ये पेण तालुक्यात आणि गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुक्यामध्ये आहे. तर या ठिकाणी हे सगळे कपडे पाठवले जातात.
हं, हं, हं.
मग 9 प्रकारचे, 9 साईजचे आपल्याकडे पॅड आहेत, लार्ज, मीडियम आणि जे सगळ्यात स्मॉल आहे असंही, आणि वेगवेगळ्या सायझेसचे याच्यामध्ये देखील आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
तर हे सगळे पॅडचे कटिंग वगैरे करून त्याच्यापासून हे बनवले जातात. त्यानंतर ते धुतले जातात, त्यानंतर UV मशीनमध्ये निर्जंतुक केले जातात आणि मग ते पॅडचं किट या महिलांपर्यंत पोहोचतं. तर या काम करणाऱ्या ज्या महिला आहेत तर त्यांचं मानधन वगैरे हे सामाजिक संस्था असल्यामुळे आपण ह्या पॅडची विक्री करत नाही.
हं, हं, हं.
तर ज्या काही देणगी संस्थेला मिळतात त्याच्यातून या महिलांना हे सगळे पॅड मोफत दिले जातात.
ग्रेट. आणि अजून सचिन आपल्यासोबत बोलणार आहेत त्यांच्या या उपक्रमाबद्दल. वेळ झाली आता सिटीच्या क्लॉकमध्ये 1 वाजून 20 मिनिट. ऐकत रहा.
अजय अतुलनी कंपोज केलेलं, लिहिलेलं आणि त्यांनीच गायलेलं गाणं वेड मूवीचा टायटल ट्रॅक तुम्ही एन्जॉय केला on Radio City 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी. आणि एखाद्या विषयात स्वतःला झोकून देऊन कार्य करण्याचं वेड ज्यांना लागतं तेव्हा त्यांना त्यामध्ये यश मिळतंच मिळतं, जसं पॅडमॅन सचिन आशा सुभाष यांनी मिळवलेलं आहे.
Red carpet. Red carpet.
मासिक पाळी आणि स्त्री आरोग्य याविषयी ते कार्यरत आहेत. तो सचिन, पुढे समाजबंधचा आणखीन काय आता उपक्रम आहे बरं?
समाजबंधचे दोन मोठे फ्लॅगशिप कार्यक्रम जर म्हटलं आपण तर तो आहे एक आरोग्य संवादक फेलोशिप, ज्याच्या अंतर्गत ज्या लोकांना असे पाळीचे सत्र घ्यायला आवड आहे आणि इच्छा आहे, वेळ आहे, अशा लोकांना आम्ही ट्रेनिंग देतो आणि ते मग आपापल्या भागामध्ये शाळांमध्ये, वस्त्यांमध्ये जाऊन आरोग्य संवाद सत्र घेतात. तर असे आतापर्यंत समाजबंधचे 50 संवादक आहेत, 21 जिल्ह्यांमध्ये आपापल्या तालुक्यांमध्ये ते काम करत आहेत. त्यासोबतच दुसरा महत्वाचा प्रोग्राम आहे तो म्हणजे सत्याचे प्रयोग. जसं की आपल्या भागामध्ये मासिक पाळीच्या दरम्यान महिलांना स्वयंपाक आणि देवपूजा याच्यापासून वेगळं ठेवलं जातं. तसंच गडचिरोलीमधल्या काही आदिम आदिवासी जमातींमध्ये महिलांना गावाच्या बाहेर एका स्वतंत्र झोपडीत ठेवलं जातं किंवा घराच्या बाहेर त्यांना राहावं लागतं आणि ती झोपडी ही फार असुरक्षित अशी असते, त्याला दरवाजा नसतो, उंबरा नसतो, त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये सर्पदंश होऊन अनेक महिलांचा मृत्यू झालेला आहे. त्यासोबतच त्या महिला स्वतःच्या घरी येऊ शकत नाहीत, स्वतःच्या बाळाला स्पर्श करू शकत नाहीत, पुरुषांच्या समोर येऊ शकत नाहीत. अशा प्रकारची अस्पृश्यताही तिथं पाळली जाते आणि हे नियम मोडले तर त्यांच्याकडून दंडही घेतला जातो. तर त्या विरोधात ही Samajbandh काम करतं.
बापरे!
तिथल्या 36 गावांमध्ये समाजबंधचे कार्यकर्ते दर 6 महिन्याला राहून 8 दिवस राहून तिथे जनजागृती करतात आणि ही प्रथा समाजाने स्वतःहूनच मोडीत काढावी यासाठी प्रयत्न करतायत. तर आतापर्यंत तिथल्या 2000 महिलांपैकी एक 200 मुली आणि महिला गुपचूप घरामध्ये राहत आहेत, पण त्यांना आणखी या समाजाच्या प्रथेच्या विरुद्ध जाण्याचं धाडस आलेलं नाहीये, पण त्याही विषयी काम सुरू आहे. तर या सगळ्या उपक्रमांमध्ये लोकांना जर सहभागी व्हायचं असेल, आपला श्रोता वर्ग बराच आहे रेडिओ सिटीचा, कोणालाही जॉईन व्हायचं असेल तर ते नक्कीच सहभागी होऊ शकतात कार्यकर्ता म्हणून.
वा. हो.
तर Samajbandh हे सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आहे. Samajbandh असं सर्च केलं तर सापडेल, किंवा मग 7709488286 या नंबरवर देखील संपर्क केला तर समाजबंधाच्या कुठल्या कुठल्या उपक्रमात सहभागी होता येईल ते सविस्तर बोलता येऊ शकतं.
येस, तर तुम्ही नक्की सर्च करा Samajbandh. आणि अजून सचिन आपल्यासोबत असणार आहेत, ऐकत रहा. वायरल ब्लॉकबस्टर गाना ऑफकोर्स क्रू मूवी का जो अपकमिंग है, राज रणजोधनी कंपोज केलेलं गाणं, त्यांनीच लिहिलेलं आणि सोबत बादशाहची सुद्धा लेखणी यामध्ये उतरलेली आहे. दिलजित दोसांझ आणि बादशाहनी गायलेलं तुम्ही एन्जॉय केलं on Radio City 95 FM, रग रग में कोल्हापूर सिटी.
आणि पॅडमॅन सचिन आशा सुभाष आपल्या सोबत आहेत,
Red carpet. Red carpet.
जे स्त्रियांचं आरोग्य आणि मासिक पाळी याबद्दल अवेअरनेस निर्माण करण्यासाठी कार्यरत आहेत. आणि आपण आता बोलतो तर मला असं वाटतंय की समाजबंधशी लोक किती जोडले जातील माहिती नाही आहे मला. आशा आहे की जोडले जावेतच, पण किमान अंशी ऐकून तरी आपण असं काहीतरी करू शकतो याबद्दल जरी आपण विचार पेरू शकलो तर मला वाटतं की आपलं बोलणं सार्थकी ठरेल.
निश्चितच, म्हणजे प्रत्येकाला सामाजिक कामासाठी वेगळा वेळ काढणं शक्य नाहीये किंवा ते गरजेचंही नाहीये.
हं, हं.
फक्त आपल्या घरातले सामाजिक प्रश्न ओळखून त्याच्यावर जर प्रत्येकाने काम केलं, जसं की पाळीच्या दरम्यान आपल्या घरातल्या महिलांना व्यवस्थित आहार मिळतोय का, त्यांना आराम मिळतोय का, स्वच्छतेची साधनं त्यांच्याकडे आहेत का आणि त्यांना आपण सकारात्मक वर्तणूक देतोय का, ह्या चार गोष्टी जरी प्रत्येकाने तपासल्या आपल्या घरात, आपल्या कामाच्या ठिकाणी, आपल्या नोकरीच्या ठिकाणी किंवा आपल्या वर्तुळातील सर्व महिलांना, तरी मला वाटतं की समाजबंधचं जे ब्रीद वाक्य आहे, मासिक पाळीस पूरक समाज निर्मिती जी आम्हाला करायची, तर ती होईल असं आम्हाला वाटतं.
हं. हं.
तर निश्चितच प्रत्येकाने करण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत.
नक्कीच.
तुम्ही फार छान मुद्दा शेवटी उचललेला आहे.
Yes, thank you sir, thank you so much for sharing. आणि 21व्या शतकात सुद्धा आपल्याला या विषयावर बोलावं लागतंय, याचं थोडंसं शल्य मलाही आहे खरं तर, पण विलाज नाही आहे, यावर बोललं पाहिजे. आणि 21-21 म्हणून जे आपण मिरवतो तर ते खऱ्या अर्थाने इम्प्लिमेंट झालं पाहिजे असं वाटतंय.
होय,
Thank you so much. तुमच्या कार्याला खरंच सलाम आहे आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you radio city आणि आरजे शीतल, तुमचं मनपूर्वक आभार की तुम्ही हा विषय एवढ्या महत्वाच्या शोमध्ये घेत आहात, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार.
Thank you sir, thank you. आणि तुम्ही ऐकत रहा.